कॉलेज कमी लॉज जास्त वाटतंय.
कसं आहे अरे, मी तर पत्रात आहे.
फर्स्ट इयर पासून लास्ट इयर पर्यंत सगळं.
अरे तेवढीचे पत्रात आमचे सगळे होते.
कॅन्टीन बघ. वा.
ते नाही ते तिकडले आहे तीन खिडक्या, त्यातच माझा कॉलेज आहे.
हा. हा.
मा एकट्याच ते खाल्ले पत्र्यातल्या.
इथं पत्र्यात ऑक्सिजन झोन आणि कुठं ऑक्सिजन इथं पत्र्यात घेऊ याचा ऑक्सिजन.
हे तीन वाक्यात मा संपलं. मा नाव लिहायचं होतं, पासवर्ड आणि आजची तारीख.
हा. मग एवढं तुला एवढं कळत नाही का मग? बैल पोळ्याला आपण रशियन डिझाईन आणणार आहे.
राधा पाटील आहे.
रशियन डिझाईन आणणार आपण, कळलं?
राधा पाटील. माझ्या पाहिजे का पिट्या? न बघता टायगरची स्पेलिंग सांग.
पिट्ट्याचं सांगितलं ना, उलटा चालत आणि उलटा. पांडबाजी कुठे? पांडबाजी, पांडबाजी कैसे हो?
डर गए.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजले 11:30 आणि जस्ट मी आत्ता अर्धा तास आधी उठलो, फ्रेश झालोय, चाललो बाहेर. साधारण आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. शनिवार रविवार मी आता कुठंच बाहेर जात नाही फिराय, कारण की गर्दी असते. हा, तर आता 12 वाजल्यात, आता मी कॉफी घ्यायला चाललोय गावात. रितेश दादा आहे, गोठ्यावरचे सगळे गेले तिरुपती बालाजीला. आर्यन गेला का नाही? <laughs> मयूर गेला का नाही?
दोघंच गेले ते.
दोष गेलेत का? मला वाटलं सगळे जाणार अजून. भंडारदराला मी 2-3 दिवस आहे आणि तिथून पुढे मी असं नाशिक यायचं का?
थोडं
चल फिराय जाऊ, कुठे जायचं इथे?
माय मदरंडी जायचं ना बालाजीला.
चल जाऊ पण आता बालाजीला चाललो म्हणा ते संग आम्ही
तुझ्या संग जायचं, माझ्या बाळा 5-6 दिवस काढायला लागते.
एवढं नाही, 2-3 दिवस थांबू ना, एवढं काय फिक्स नाही. धरलंय मी 5 दिवस, पण एवढं खरं नाही माझं. आपल्या मनाला वाटेल तसं आहे आपलं कार्यक्रम.
स्वप्न लय मोठं होईन ते गेलं की पण अवघड होईल मग.
नाही तिथे एवढं व्ह्यू आता बघण्यासारखं असलं तर थांबणार ना माणूस, कारण भंडारदरा झालं ना 2 दिवस लय झालं तसे बघितलं तर. जास्त काय बघणार का नाही, फिरून चक्कर मारलं बघितलं. असा ट्रेक करणार तर नाही ना आपण रतनगड वगैरे सारखा. म्हणून मा एवढं काही नाही. फक्त मला नाशिक बिशिक सुलावानी आडला जायचे पुढं. अजून ते त्र्यंबकेश्वर एक चांगलं मंदिर आहे. भंडारदरामध्ये ना अमृतेश्वर एक मंदिर आहे, अमृतेश्वर लय लय वर्षापूर्वीच आहे.
हा, त्र्यंबकेश्वरला जाऊन आलो मी नाशिकला.
मी नाही ना गेलो. अरे ते दादा हे बायपासला सारंग वेज आहे. लास्ट टाइम पेलो होतो कॉफी इथं, इथंच घेऊ. चले दारा ते लोक आवाज येत नाही राव याचा,
त्याचं काही खराब झालंय का?
ते वायरच कुरताटले उंदरांनी.
12:30 वाजले आता. कुठे आहे आपली बँक? इकडं कॉलेजला ना तो फॉर्म भरायचा नाही का? आईला असं कुठं ट्रिप नाही ना असली मग असं वैतागतंय ना राव.
MPSC.
असं वाटतं मी कधी भंडारदरा जातो निघून. लय भारी तिकडं पाणी. मला नाशिक साईडला पण जरा 2-3 जागा माहिती रे. फक्त मी आता सर्च करतोय कुठं कुठं फिरता येईल.
2,000 years later.
<laughs> वरकून बिरकून आला काय?
हा.
काय चष्मा घातला सेन्सर वाटतं का?
नाही लागले.
<laughs> कशाचा लागलाय राव तुला? गोट्यात बसलो होतो कवाचं मी. सिद्धू मुसेवाला, सिद्धू मुसेवाला ऐकत होतो एअरपोर्टनी.
अरे आता पित होतो मी, पाणी पित होतो.
काय राव बाप आहे.
काय जट don't care.
काय एक गाणं आहे का तेव्हा रे सिद्धूचं? अख्खी प्लेलिस्ट ऐकली रे बाई, ना रे बाई.
ना रे बाई.
असं गाणं ऐकलं असं वाटतं डायरेक्ट फोडून टाकू गाडी बिडी अशी उलटी पलटी करोड. एवढा गरम करतो डायरेक्ट तो.
असं वाटलं ना गाडी खेळण्याची आणायची.
आणले तर मान्य
जट don't care, उडून टाकायची बारीक गाडी, काय नव्हतं.
तसं नाही रे, पण सिद्धू भाई ना दे भाई. कोणी सिद्धू मुसेवाला ना ऐकला, सिद्धू मुसेवाला ऐकला भाई. बाप शाळेला ना मरायच्या आधी एवढा फेमस होता, मरल्यानंतर एवढा फेमस झालाय. मी ऐकायचं पहिले थोडा ऐकायचं फक्त गाणी.
लेजंड आहे बाय.
लेजंड आहे भाई. चला आपल्याला कॉलेज जायचं ना.
Shahunagar DY Patil college university and एवढंच आहे.
<laughs> ए इथं काय ट्रॅफिक झाले रे. थांबलेलो आहे, डिझेलच नव्हतं गाडीत. जवळपास एकच कांडी राहिली होती. हा फुल करा, फुल डिझेल टाका रे दादा. नाही करसान बाल्य आमचा. पण फिगर 3000 होणार रे. 2500 झाले. 3 होणार बघ 100%. अरे 2700 फुल झाली का हो? फुल झाली का? 2800 करा, 2800 मग. नाही का कॉलेज
हे काय इथं पुढे राईट घेतले की कॉलेज.
हे राईटला?
हा,
इथं तर पहिल्यांदा चालू आहो मी.
कॅम्पस लय मोठा आहे आमचा कॉलेजचा.
<laughs> कुठं हे आहे का?
ती शाळा आहे, शाळा पण मोठी कॉलेज पेक्षा.
हा का?
DY पाटीलची शाळा.
ठीक आहे. मग DY Patil college आहे का इथं? हे शाहूनगर आहे का मग?
कॉलेज.
माझा एक मित्र राहतो ना शाहूनगरला.
हा, इथं कॉलेज आहे. लगाव इधर ही अंदर लगाव.
हा का? इथं हे कॉलेज आहे का?
हा, इथेच लावा ना ते मागे.
इथं दाबून लावू का?
हा,
एक मिनिट आता दाबून लावतो. गाडी लावायला इथं जागा आहे ना. <laughs> कुठं आहे हे कॉलेज आहे का?
कॅम्पस केवढं आहे? चला.
चल चल. पहिल्यांदा येतो कॉलेजला. 31 वर्षाचा आहे रे मी.
मी तिसऱ्यांदा चाललोय होतो.
मी 31 वर्षाचा आहे ना. मला एक पोरग आहे आणि मी कॉलेजला येतोय.
आमचं कॅन्टीन बघ कॉलेजचं लेफ्ट साईडला.
हे कॅन्टीन आहे का? कॉलेज कमी लॉज जास्त वाटतंय. <laughs>
अरे मी तर पत्रात या.
फर्स्ट इयर पासून लास्ट इयर पर्यंत सगळं.
अरे तेवढीच पत्रात आमच्या सगळं होतं.
कॅन्टीन बघ. वा.
ते नाही ते तिकडल्या आहे तीन खिडक्या, त्यातच माझा कॉलेज आहे.
हा हा,
मा एकटं ते खाल्ले पत्र्यातल्या.
इथं पत्र्यात
हा. पाण्यांचं हे आहे. ही बिल्डिंग पाण्यांची.
लॉजिंग वाटते रे की हे कॉलेज आहे का?
हॅलो, भरला.
अवघड आहे यांचं तर. पहिल्यांदा बघतो असली डबडी कॉलेज.
काय काय
कॉलेज बघतोय मी हिंद केसरी. बाई बिल्डिंग आहे रे डायरेक्ट. इथं पण कॉलेज आहे आणि लायब्ररी वाटतं. रितेश गेला तिकडं फॉर्म भरायला. पोरं तर एवढी आमच्या गोठ्या एवढी असतात <laughs> त्या गावात. वा, इथं लिहिलं फ्री झोन. काय फ्री ऑक्सिजन झोन? आणि कुठं ऑक्सिजन इथं? पत्र्यात घेऊ याचं ऑक्सिजन. झाडं तर मोजून लावल्यात, मोजकीच झाडं आहे शोपीसला फक्त. आणि फ्री ऑक्सिजन झोन म्हणते इथं. काय संबंध आहे का फ्री ऑक्सिजन म्हणायला? काय राव
2,000 years later.
भाई, 2-3 वाजून 18 मिनिटं आले रे. 2 तास 18 मिनिटं इथं झाले. एक सहाय्य करायला आणि याला पैसे भरायचे होते मग.
नाही, ते गेलं का?
हा
तीन तीन वाक्यात मा संपलं. मा नाव लिहायचं होतं, पासवर्ड आणि आजची तारीख.
हा, मग एवढं तुला एवढं कळत नाही का मग?
2 तास लागले. ते नाही रे,
मी किती वेळ बसलो इथं खाली.
ते याला ते फॉर्म बिम भरत होतं रे.
कसं आहे कॉलेज? मी पहिल्यांदा हे कॉलेज बघतोय राव. अरे वर वेगळं ना रे. हा नाही, कॉलेज लिहिलेलं आहे DY Patil junior college. ही शाळा मोठी आहे शेजारची इथली. DY पाटीलची शाळा आहे का ही पण?
हा, पहिले ते दहावी.
वा, चल कुठंतरी काहीतरी खावा पहिलं, भूक लय लागली मला. हॉटेल वगैरे चांगले राव. इथं मी जेवलो होतो एकदा, ते हॉटेल सापडणार राव मला.
नवमी.
हा नवमी नाही रे, लय जुनं आहे.
नवमी. अरे मग नवमीच आहे, जुनच नवमी.
म्हणजे जुनं आलतो मी एकदा.
जुनं प्युअर व्हेज आहे ना?
प्युअर व्हेज, व्हेज पण होतं वाटतं.
प्युअर व्हेज आहे तिथं, नवमी जुनं आहे.
व्हेज नाही रे, वेगळं वाटत होतं इथं. या साईडला होतो आता माझा अंदाज तर इकडंच आहे. अरे बर्ड व्हॅली का ही?
हम्म.
नाही नाही, मागं आहे, मागं आहे. बर्ड व्हॅलीच्या मागं आहे इकडं आत. आपल्या चिखल्यातून रोड, त्या रोडला बघितलेलं मी.
हम्म.
थांब एकदम टर्न इथे ना मागं वळायचं इकडं अवघड आहे.
हे इकडे
काच अख्खे आहे ना घाण झाल्यात राव. गाडी ना क्लीन करायला लागेल. हे ना नीट ना क्लीन करीत राव, असं पांढरं पांढरं राहतं.
कटाळा करते काय नाही.
ते काय फक्त पाणी फेकून जातं अरे. आता त्याला पण काय 500 महिना म्हणल्यावर 500 महिना तो तरी किती कष्ट करीन. तो फक्त तो पाणी फेकून जातो, डायरेक्ट जातो.
5-6 महिना नाही, आपण लय कमी हे बघ.
<laughs> किती?
एक जण आहे ते. ते पोरग एक बंट्यांचा मित्र.
हा किती?
किती छापते माहिती आहे महिन्याला? 1.5 लाख रुपये. दोन भैया ठेवलेत फक्त गाडी दिवाय असं सोबत.
ती सोसायटी लागते त्याला, त्यावेळेस फायदा आहे.
सो हा, ते सिटी दे हा.
मोठी सोसायटी जेवढी ना तेवढा फायदा आहे, कळलं का? असं नाही आपडा असणार राव ते. मी तर मग मारवाडी एक स्वीट होम आहे. मला पाणीपुरी खायची इच्छा आली आज. पाणीपुरी ढोकळा खाऊ, चल या.
इथं गाडी लावायला जागा नाही, पार्किंगच नाही, रोडला शिव लावायला लागते. मीडियम करा भैया, दोन मीडियम. हा दोन मीडियम पाणीपुरी. हे गार पाणी काय? होय, गार पाणी असेल चांगलं ते खायला. पिंपरी खाल्ली तुम्ही? आम्ही खाल्लं इथं पाणीपुरी खाल्ली आणि मंचुरियन खाल्लंय. मंचुरियन लय घाटी दिला पाहिजे, पण मंचुरियन नाही आवडलं तेच ठेवून दिलं मी. आणि या घेतलंय हो व्हेज रोल नाही, हे व्हेज रोल कमी बाकरवडी जास्त आहे. <laughs> नाही बाकरवडी बघ ना खाऊन.
Veg
मला वाटलं त्याला आहे ना डीप फ्राय करायचे.
veg Schezwan roll आहे, व्हेज शेजवान.
कशाचा रोल? <laughs> बाकरवडी अख्खी ती.
Best before 2 months of packing.
Frozen आहे रे अख्खं ते.
Frozen आहे, येस.
कॉफी पिऊ जरा. कॉफी इथं आहे ना कृष्णा व्हेज हॉटेल नेमकं. जाताना इथूनच गेलतो, याचं रोड नाही इथं, म्हणलं कॉफी पिऊन जाऊ. तिथं आहे ना स्वीट मध्ये काय कॉफी भेटणार तुम्हाला. चले इथं पार्किंग आहे चांगली रे. मी दरवेळेस ते लावायचं रोडच्या कडेला. आणि लॉक केला केली लॉक केला, आवाज येत नाही त्याचा. कॉफी बाहेर जातोय. जवळपास 4 वाजले असेल ना आता, हो, 4च वाजले बरोबर. हॉस्पिटल आठवलं का? <laughs> लय दिवस काढला रे इथं. इथं आल्यावर भीती वाटते.
इथे एक इथं तुला सांगतो, एकच काढला होता नाही सुगरेट मुंडे नाही काढली त्याच्यावर आलो.
हॉस्पिटल बघितलं तरी भीती वाटते मला. अरे मला वाईट आलं झालं बा. काय सांगू तुला आता. चल बघायचं तुला सगळी अड्डा आपला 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 अड्डा तिकडे फिक्स आहे डायरेक्ट एंडला.
इथं ओळख झाली का ना? डायरेक्ट अशा तुम्ही हिंदकेसरी गावात आहे असे गेले बाप्पा.
गेली का पळून? थांबायचं की, थांबायचं की. पांडबाजी कुठे? पांडबाजी, पांडबाजी कैसे हो?
डर गए मिल्या. आप्पा, काय गडबड आहे बैल पोळ्याचं?
बैल पोळ्याला आपण रशियन डिझाईन आणणार आहे.
राधा पाटील आहे.
रशियन डिझाईन आणणार आपण, कळलं?
राधा पाटील आहे बाळा, बुक केली.
4:30 वाजले आणि आम्ही गोठ्यात. हिंद केसरी आर्यन असेल ना आपला फडका.
भावी आमदार दोस्त दमदार.
अरे आज दोघंच आहे. दोघांचे लढत आहे का?
पर्सनल ट्रेनिंग PT चालू आहे, पर्सनल ट्रेनिंग. परत दांड्यांचा महोत्सव आणलाय.
हिंद केसरी आर्यन.
काय रे?
कोहिनूरचा हिरा सप्त हिंद केसरी.
हिऱ्यातला हिरा कोहिनूर आहेस तू.
त्यानंतर आर्यन परत मैदानात आलेला आहे. बऱ्याच दिवस नुसता गेम दाखवत होता आर्यन. हो, चालू झाला आता.
काय एका पिशीने हार हार मानणाऱ्यातला मी नाही रे भाऊ.
आता आता पिसम पिसम घे.
भाई हमारा हम उसमें किंग है, किंग क्या किंग.
2,000 years later.
5:30.
झाले 5:30 वाजले, चला घरी.
चला चल चला चल.
आर्यननी स्पोर्ट्स शूज घातलेले.
शूज बदलले, शूज बदलले.
लुमा ब्रँड.
लोमा ब्रँड नाही, टायगरचा आहे, टायगरचा आहे, टायगरचा.
पुमा, पुमा ब्रँड आहे, पण आर्यनचा लुमा आहे, लुमा ब्रँड.
लोमा नाही, टायगर आहे, टायगर. तुला वाचता येतं का? तू शाळा शिकला का? टायगर आहे, टायगर. माझ्या पाहिजे का पिट्या? न बघता टायगरची स्पेलिंग सांग.
पिट्ट्यानं सांगितलं ना, उलटा चालत आणि उलटा.
शिकलात पण पाहिलं तू. जाऊ का?